निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमुचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरून होते तू येताना, आता डोळे भरून आले तुला पाहून जाताना. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. निसर्गाच्या प्रत्येकच गोष्टीचे एक चक्र असते. ज्या गोष्टीची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्की होतो. अनंत चतुर्थीला निसर्गाचा हा नियम गणेश विसर्जनाला दिसून येते. निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि निसर्गातच ती विलीन होते. गणेश विसर्जनच्या वेळेस विसर्जन फक्त मूर्तीचे करायचे नसते, तर आपल्या दुर्गुणांचे देखील विसर्जन करायचे असते. तर भक्त मंडळी नमस्कार. सगळीकडे ganpati visarjan आले की उत्साह असतो, तसेच डोळ्यात पाणी देखील असते. अनंत चतुर्थीचा दिवस महत्त्वाचा का समजला जातो, त्याची कथा काय आहे आणि कशा प्रकारे ganpati visarjan करायचे याची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण जाणून घेऊया अनंत चतुर्थीचे महत्त्व. अनंत चतुर्थी हा अत्यंत आध्यात्मिक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णूची आराधना केल्याने समृद्ध आणि सुखी समाधानी जीवन मिळते अशी भक्तांची श्रद्धा आहे. हा दिवस गणपती बाप्पाचा निरोप देखील असतो. अनेक घरात या दिवशी लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची विनंती केली जाते. पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्थी म्हणजेच गणेश विसर्जन 17 सप्टेंबर रोजी आहे. चतुर्दशी तिथी 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:10 प्रारंभ होईल, तर 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11:44 समाप्त होईल. आता आपण गणेश विसर्जनचे पूजा विधी जाणून घेऊया. अनंत चतुर्थीला सकाळी नित्य नियमाने बाप्पाची पूजा करा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणरायाला निरोप द्या. विसर्जनास नेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा मोठ्या मूर्ती मचानावर म्हणजे शुद्ध पवित्र केलेल्या ठिकाणी पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर ठेवा. या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजा स्थळावरून उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पा जिथे विसर्जन करणार आहे त्या ठिकाणी आणावे. आता बाप्पाची फुले, फळं, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करा. मग आनंदाने समुद्राच्या किंवा तलावाच्या किंवा नदीच्या काठावर घेऊन जा. तिथे बाप्पाची आरती करा आणि आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्याच्याकडून आशीर्वाद घ्या. काही लोक अनंत चतुर्थीला गणेश विसर्जन करण्याऐवजी गणेश चतुर्थीच्या तिसऱ्या, पाचव्या किंवा सातव्या दिवशी गणेश विसर्जन करतात. बाप्पाचे विसर्जन का करतात, चला जाणून घेऊया.
जलतत्वाचा अधिपती गणपती विसर्जनाच्या निगडीत अनेक गोष्टी आहेत. त्यापैकी एक म्हणजे गणपतीला जलतत्वांचा अधिपती मानलं जातं. त्यांच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यात विसर्जित केलं जातं. म्हणजेच ते ज्याचे अधिपती आहेत तिथे त्यांना पोचवलं जातं. आता आपण याची कथा जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार असे मानले जाते की महर्षी वेदव्यासांच्या सांगण्यावरून भगवान गणेशाने महाभारत लिहिले आहे. महर्षी वेदव्यास यांनी सलग 10 दिवस गणपतीला महाभारताची कथा सांगितली आणि त्यांनी ही कथा 10 दिवस तंतोतंत लिहिली. 10 दिवसानंतर जेव्हा महर्षी वेदव्यासांनी गणपतीला स्पर्श केला तेव्हा त्यांना गणपतीच्या शरीराचा अक्षरशः चटका लागला. त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. वेदव्यासांनी त्यांना ताबडतोब जलाशयात डुबकी मारण्यास सांगितली. यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान सामान्य झाले. तेव्हापासून असे मानले जाते की ganpati visarjan हे त्यांना शीतल करण्यासाठी 10व्या दिवशी केले जाते. गणेश विसर्जनाच्या आख्यायिकामागे आणखी एक रंजक कथा आहे. असे मानले जाते की उत्सवाच्या शेवटच्या दिवशी भगवान गणेश त्यांच्या आई वडील म्हणजेच भगवान शिव आणि देवी पार्वती यांना भेटायला कैलास पर्वतावर जातात. गणेश विसर्जनाचा उत्सव जन्म, जीवन आणि मृत्यू या चक्राचे महत्त्व देखील समजावून सांगतो. गणेशाची पूजा कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला केली जाते. आयुष्यात कोणतेही संकट आले तरी बाप्पा ते अडथळे दूर करतोच, म्हणूनच पूजा केली जाते, उपवास केले जातात. गणेश मूर्ती विसर्जनासाठी जेव्हा घर बाहेर येते तेव्हा घरातील विविध अडथळे दूर होतात. त्यानंतर विसर्जनात हे अडथळेही नष्ट होतात असा समज आहे. म्हणून दरवर्षी गणेश चतुर्थीचा सण साजरा करण्यासाठी लोक मोठ्या आशेने वाट पाहत असतात. तर भक्त हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा तुम्हा सर्वांना भरभरून आशीर्वाद देवो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही प्रार्थना करते. धन्यवाद.